मीडिया आलेली आहे, मीडिया.
हसते.
मीडिया. थांब थांब, ती जरा पोज देते. पोज देशील आणि
आता याच्यावर चहा ठेवणार. तुमचं एक भारी आहे.
नाही, नाही होते, नाही होते.
चहा कशी काय होईल त्याच्यावर?
अरे ना.
तू रडतेस का?
हे चुली जाऊ ना त्या साईडला कोपऱ्याकडे.
आता काय टाकलं?
खोबरं.
खोबरं आणि
सुकं खोबरं, ओलं खोबरं.
तर मित्रांनो, आता सुकं खोबरं आणि ओलं खोबरं टाकलंय. कांदा भाजलाय ना? कांदा आणि काय?
कांदा भाजला.
कांदा. आज आमच्याकडे चुलीवरचं चिकन पार्टी आहे. घरातले सगळे आले. तिथं आत्या आहे, ही आई आहे, ही माझी ताई आहे, ताई लपते आहे, ही आत्या आहे, हे दुसरे काका आहेत, हा दादा आहे, हे बाबा आहेत. ह्याला तुम्ही ओळखत असाल, आपला बेअर ग्रिल, अमेरिका रिटर्न.
एवढा अंगावर.
हाय कर, तू ओळखतोस ना? काय हे कोण आहेत?
कोण कोण?
हे काका आहेत.
गाईज, गाईज.
सगळे बसलेत आज. भरपूर दिवसांनी घरातले सगळे आलेत, भरपूर वर्षांनी. इथे बाबा आहेत आणि ही चिमणी आहे. ए चिमणी,
हे बघ.
ए.
हे बघ.
हाय कर.
हाय कर, हाय.
हाय कर, हाय.
हाय हाय कर.
मग तुला कॉम्प्युटर देतो.
ह्याला हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर.
अरे ह्याला इथं हाय कर, तो बघतोय बघतोय. हाय कर, तू हाय कर.
हाय कर.
उडून जाशील.
ए चिमणे, तुझा हेअरकट कोणी केला काय रे?
उडणार आहेत, वाऱ्याने उडणार आहेत.
हे कोणी बांधले केस?
सगळे उडणार आहेत.
केस कोणी बांधले? कोणी? ह्यानी? मामानी? मग?
मम्मी.
मम्मी कोण? प्रियानी? ए प्रियानी बांधला? प्रियानी बांधला? हा बोलते.
सोनू, हा कोण आहे? हा कोण आहे सोनू? हा कोण आहे?
काय अम्मा आहे? अम्मा नाही ती, युनिकॉर्न आहे तो. अम्मा नाही, नाही तू. तर मित्रांनो, हा चिकन आहे, 1-1.5 किलो असेल मला वाटतं. आणि आई कांदा परतते आता. आपला खोबरा.
खोबरं रे.
किती किलो आहे हा खोबरा? अर्धा?
एक नारळ, दोन चार सुक्या वाटे.
किती असतील?
चार, तीन वाटे सुक्या आणि एक नारळ.
हम्म.
नाही, गरम झाले.
अर्धा किलो, अर्धा किलो असेल.
1 किलो आहे.
खूप चिकन नाही, खोबरा.
चार वाटा आहे ना.
आणि आपला पाव किलो, पाव किलो कुठे?
घेतला 10.
मग तो कधी घ्यायचा तो?
संध्याकाळी परत.
अच्छा, संध्याकाळी परत. इथं आहे कांदा, इथे काकांसाठी भाजी. काका काही चिकन वगैरे खात नाहीत. काका, परेश काका, ही लपते बघा कशी. ही बघा. हाय कर, हाय. ए बदक, ए बदक, ए बदक, हाय कर.
असं कर, असं.
मारू नको मला, का मारते? बदक, ए बदक. शिंग बघ कसे आले.
रागाने सोडून टाक.
हा, आता बरोबर बोलली अम्मा.
त्याच्यात काय काय लावलंयस ग? आलं, लसूण आणि मिरची. मग मित्रांनो, याला आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट लावली सगळी. आणि मग आता चिकनला सुरुवात होईल. आणि दादा, ते काय आहे रे दादा?
बाबू, सली कबाब.
सल्ली कबाब.
भेटतंय ना, ठेवा ते.
चुलीवरचा सल्ली कबाब आणि चिकन आज. आता पातेला टाकलाय. आई आता त्यात टाकेल. किती वेळ लागेल त्यात?
टाकायला पाहिजे. आता बंद कर.
आता काय, कांदा, काय काय टाकलंय रे? तेल, कांदा आणि कढीपत्ता, मिरची.
ते
मिरची नाही ना? तर मित्रांनो, आता कढीपत्ता, कांदा आणि लसूण नाही ना याच्यात? नाही, लसूण नाही टाकले. आता मसाला टाकेल आई. धूर जाम झालाय पण तो चांगलं परतून घ्यायचा लाल होईपर्यंत ना, लाल होईपर्यंत.
बदामी.
वाईट.
बदामी होईपर्यंत.
फाटकन फुटल. डबा डबा. काय हा बाई, मी टाकलं कच्चा वाटला त्याला. हा बघ, घे.
नाही, मी खातो. चव नाही म्हणून खाल्ला नाही.
मीठ टाकल्याशी चव लागते का?
जो बनवतो त्याला काही दे, <laughs> स्वतःच्या बनवलेलं चांगलंच लागलं.
खावंच लागतं.
नाही, चांगलं आहे पण शिजलंय.
ठीक आहे.
आता आईने हळद टाकली.
चला ये चल.
चल थांब, 2 मिनिटं थांब, घेऊ.
हे घे आई.
ती भाजी आहे
ती काकांची आहे का?
आमची पार्टी करायला, आमची पार्टी करायला.
हे भारी झालं रे हे.
हम्म.
त्यांनी केलं ते.
मी बारीच केले.
तो भारी आहे ना, तो ऐकत नाही कोणाला.
अरे इथे ना हे आणून ठेवायला पाहिजे, काय माहिती का?
ते किडे आणू का?
मसाला किती आहे?
ते भाजूया आपण.
ते लावा.
बांबूवाले भेटले तर बांबूवाले भेटले ना मसाले.
मसाला एवढा भात भात.
<laughs> अरे बरोबर होता तो.
अरे नाही, ते पडलं ते काय म्हणतात त्याला?
गुट्टा होता,
हिंग हिंग.
हिंग पडला.
बापरे, एवढा मसाला.
अरे बाबा बाबा, दूर निघेल सगळ्यांच्या आज.
टाका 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 तुम्ही.
अरे नको, नको.
एवढा.
खरंच.
अब आएगा मजा.
अरे तो मसाला जाम तिखट आहे.
हा, मग माहितीये का, खाल्ला ना.
अब मजा आएगा. अरे 1 किलो नाही तो 1.25 किलो आहे ना.
आणि त्याच्यात मला वाटतं सांबार पण त्यातच ना?
हे वाटण टाकून हे होतं, तिखट कमी होतं.
अच्छा, वाटण गोडा वाटण आहे, मग तिखट कमी होईल.
खोबरा आहे ना?
खोबरं.
ओलं खोबरं आहे.
आता येणार आहे चिकन.
बनवलं मी एक नंबर, म्हणजे मोठी बाई नाही मी. काय करू नको इतकं जास्त.
चमचा मोठा घ्यायचा तर बघ थोडा.
तुका वाटण कधी टाकणार?
हे शिजल्यानंतर हे जरा वाफवून द्यायचं असतं. आम्ही वाफवतो, झाकण ठेवतो, झाकण पाणी ठेवतो. त्याच्यानंतर ते पाणी सुटतं. ते पाणी सुटल्यानंतर आकसते, त्याच्यानंतर मग वाटण.
बस झाला.
हा चिकन मसाला.
चिकन मसाला.
या गया चिकन.
धना पावडर.
धना पावडर.
कोणाला?
तिकडं वाघ आहे ना.
वारा माझ्याकडेच आहे.
होत आहेत का? झाले ना?
अरे मोबाईल फ्राय होईल ना त्याच्यात.
हो गया, हो गया, हो गया.
आता गाडी टाका इथे बाहेर बार्बेक्यू.
आता आई त्या चिकनला पूर्ण मसाला हे करते. मसाला लागला तरच चांगलं होईल ना आई?
हा मग तळला का पिलं का?
त्यावर ताट ठेवलंय. पाणी टाकलंस चिकनमध्ये?
हो मग नाही, वाफेवर
चला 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 वरती.
वाफेवर.
झाकणावर पाणी आहे.
आतमध्ये पाणी नाही टाकले,
गोण्या घे गोण्या.
नाही नाही,
फक्त ह्याच्यावरच पाणी टाकलंय.
हे बघ
हा बघा,
घेतलंय सगळं.
हे बघा, ह्याच्यात पाणी नाही टाकलंय, डायरेक्ट शिजायला ठेवलंय. वाफेवर शिजवणार आई.
आधी भिजत ठेवायला लागतो तो मसाला लावून, लिंबू पिळून मसाला लावून.
आता वरती पाणी ठेवलं.
ह्याला आंधण आला ना,
तर मित्रांनो, आता हे वरचं झाकण काढलं आणि आतमध्ये बघा पाणी सुटलंय स्वतःहून. आपण काय पाणी टाकलं नव्हतं.
ह्याच्या झाकणावर पाणी होतं ना,
झाकणावर जो पाणी होतं तो खाली सुटलाय वाफेने.
वास कसा येतो.
भारीच येतोय.
आता तो पाणी गरम टाकते,
त्यात टाकायचा. आणि तो मगजचा जो यातलं पाणी होतं वरच्या भांड्यातलं, तो आपण परत ह्याच्यात टाकलेला आहे टोपात.
गरम पाणी.
आता ग्रेव्ही सुद्धा आले चिकनला, त्यामुळे अजून वाटण टाकायचं बाकी आहे ना?
हो, वाटण मीठ, वाटण मीठ, मसाला आणि मीठ टाकायचं, गोडा मसाला आणि मीठ.
अजून गोडं वाटण टाकायचं बाकी आहे. अच्छा, मीठ सुद्धा बाकी आहे, मीठ सुद्धा नंतर टाकणार आहे. आता मॅरिनेट होईल मस्तपैकी अजून थोडा वेळ. आता आई मीठ टाकते त्यात.
बस ना, वाटण टाका तो.
चप्पल घातलं ना आता.
आता आपलं गोडं वाटण टाकणार आहे जे आपण घरीच तयार करतो. त्या गोड्या वाटण्यात काय काय आहे?
आम्ही चाललो फॉर्म फॉर्म मध्ये, बाय.
गोड्या वाटणामध्ये ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा लसूण भिजून घेतले, भाजून घेतले,
ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा,
अगं पण ती मोठी
काय भाजून घेतलंय सगळं, सगळं भाजून घेतलंय.
पूर्ण भाजून
आणि
ती मीना दिसते ती राहणार नाही.
तेलामध्ये आणि मिक्सर लावलं. आणि अगोदर का हे लावलेलं होतं ना चिकन, अर्धा तास आलं, लसूण, कोथिंबीर.
काय, अच्छा अर्धा तास लावून ठेवलं होतं.
हा
आता काय हे शिजवून आपोआप तयार होईल ना आता?
हा, झालं आता
झालं का?
चप्पल घाल, चप्पल घाल. तिथे बोलशील मी चप्पल नाही घातली, टाकले.
सुका चिकन,
सुका चिकन, कोकणातलं सुका चिकन रेसिपी, चुलीवरचं सुका चिकन.
चुलीवरचं सुका चिकन.
ग्रेव्ही जास्त होईल मला वाटतं.
हा.
नाही नाही, अजून त्यात पाणी पडेल ना.
हो, पाणी तर टाकतील, सांबार होईल ना, रस्सा.
आई, ते तुझं ते आणलेलंच का असं कॉटनचं पुसायचं, ते दे ना मला.
तेव्हा पिशवीमध्ये थांब.
ते काय त्याला डाग लागेल.
तर मित्रांनो, आता सुकं चिकन तयार झाले. आता थोड्या वेळाने आम्ही खायला बसू.
मग तिला बाहेर जाताना.
आणि तुझं सांगायला.